Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. नवीन कासारा घाटात सायंकाळच्या सुमारास दरड कोसळली. सुदैवाने ज्यावेळेस दरड कोसळली त्यावेळेस कोणतेही वाहन पास झाले नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. हेल्पलाईनला मेसेज गेल्यावर रूट पेट्रोलिंग टीम तत्काळ घटनास्थळी दाखल झाली व अवघ्या पंधरा मिनिटात दरड बाजूला करून एक लेन वाहतूक सुरळीत केली. जेसीबी मागवण्यात आला व दरड बाजूला करण्यात आली असून खबरदारीचा उपाय म्हणून दरडीच्या बाजूला ब्युरोगोटिंग करण्यात आले आहे. बहुप्रतीक्षित असलेल्या मनमाड मालेगाव धुळे इंदोर रेल्वे मार्गाच्या कामासाठी तब्बल सोळा हजार तीनशे तेवीस कोटी त्रेपन्न लाख रुपयांची आर्थिक तरतुदी मंजुरीसाठी अर्थ मंत्रालय आणि प्रधानमंत्री कार्यालयात गेले असल्याची माहिती धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे. या रेल्वे मार्गामुळे धुळे जिल्ह्यातील बेरोजगारीचा प्रश्न सुटण्यासह दळणवळणाला चालना मिळेल असा विश्वास माजी आमदार अनिल गोटे यांनी व्यक्त केला असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली ही आर्थिक तरतूद मंजुरीसाठी गेल्याची माहिती अनिल गोटे यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना अनुदान मिळावा यासाठी महाविकास आघाडीतर्फे तीन दिवसापासून आंदोलन सुरू असून आंदोलनाच्या ठिकाणी कपाशी व केळीचे घट फेकून निषेध करण्यात आला असून याबाबत लक्ष्मण गंगाराम पाटील यांनी माहिती दिली आहे. आदिवासी नारी शक्ती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने इगतपुरी तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले. विधवा महिलांच्या मुलांसाठी पंचवीस वर्ष वयाची अट रद्द केलेल्यांना पंचवीस हजार रुपये उत्पन्नाचा दाखला देण्यात यावा. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना व इतर लाभांच्या योजनांचा हेतुपुरस्सर अडवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. संजय गांधी योजनेच्या फॉर्मवर तलाठी यांची सही मिळावी. ऑनलाईन नोंदी होऊन शिधापत्रिका मिळावी. लाभार्थ्यांना त्वरित उत्पन्नाचे दाखले देण्यात यावे आदी मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले होते. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिल्ली मद्य धोरणातील कथित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी जामीन मंजूर केला. मात्र केजरीवालांचा तुरुंगातून बाहेर येण्याचा मार्ग मोकळा झाला नाही. याचे कारण म्हणजे सीबीआयने केजरीवालांना अटक केली होती. या प्रकरणात त्यांना अद्याप जामीन मिळालेला नाही. न्यायमूर्ती संजीव खन्ना व न्यायमूर्ती दीपंकर दत्ता यांच्या खंडपीठाने केजरीवाल यांना अंतरिम जामीन मंजूर केला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीने मतांचे गणित जुळवून आणत बाजी मारली. विधान परिषदेच्या अकरा रिक्त जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात होते. महायुतीने नऊ तर महाविकास आघाडीने तीन उमेदवार दिले होते. गुप्त पद्धतीने मतदान झाले आणि निकाल लागला. यात भाजपाचे पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, अमित गोरखे, परियन फुके आणि पुरस्कृत सदाभाऊ खोत, तर महायुतीतील शिवसेनाच्या भावना गवळी, कृपालू तुमाने व राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवराज गर्जे व राजेश विटेकर असे नऊ उमेदवार विजयी झाले. महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या प्रज्ञा सातव आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर विजयी झाले, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी पुरस्कृत शेकाप नेते जयंत पाटील यांचा पराभव झाला आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, सीमा सुरक्षा दल, रेल्वे सुरक्षा दल या केंद्रीय दलाच्या भरतीत माजी अग्निवीरांसाठी दहा टक्के आरक्षण ठेवण्यात येणार आहे. ही माहिती आर पी एफचे महासंचालक मनोज यादव यांनी गुरुवारी दिली. त्यांनी सांगितले की आर पी एफमध्ये कॉन्स्टेबल पदासाठी होणाऱ्या भरतीत यापुढे माजी अग्निवीरांसाठी दहा टक्के आरक्षण ठेवण्यात येणार आहे. आर पी एफमध्ये माजी अग्निवीरांचा समावेश झाल्याने हे दल अधिक सुसज्ज व समर्थ होणार आहे. जातीपातीचं राजकारण हे भारताच्या राजकीय क्षेत्रातील कटू वास्तव आहे. अनेक बडे नेते, सर्वच राजकीय पक्ष निवडणुका जिंकण्यासाठी कुठे ना कुठे जातीपातीच्या राजकारणाचा आधार घेत असतात. दरम्यान भाजपाचे ज्येष्ठ नेते व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जातीपातीच्या राजकारणावर जोरदार टीका केली आहे. एका कार्यक्रमामध्ये उपस्थितांना संबोधित करताना नितीन गडकरी म्हणाले, महाराष्ट्रामध्ये सध्या जातीपातीचं राजकारण होत आहे. मी जातपात मानत नाही. जो जातीपातीची बात करेल त्याच्यावर मी सणसणीत लात मारेन, असा इशारा नितीन गडकरी यांनी दिला आहे. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी देशात आणीबाणी जाहीर करण्यात आली होती. त्यामुळे पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिन म्हणून पाळण्याचा निर्णय घेतल्याचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जाहीर केले आहे. आणीबाणीच्या काळात अमानुष यातना सहन करणाऱ्यांच्या योगदानाचा या दिवशी स्मरण करण्यात येईल, असे अमित शहा म्हणाले. या संदर्भात अधिसूचना शुक्रवारी जारी करण्यात आली. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी केंद्रातील सरकारने सत्तेचा दुरुपयोग केला आणि भारतातील नागरिकांवर अत्याचार केले, असे अधिसूचनेत म्हटले आहे. सध्या राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. काही भागात या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर मुंबईसह ठाणे जिल्ह्यातही पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.